सोलापूरजवळील जवळील उळे गावात एकाच खोलीत दोघांचे मृतदेह दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे गावात एका घरात दोन मृतदेह आढळल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे ही घटना सात जुलै रोजी रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास घडली मृतांमध्ये पती पत्नींचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे उळे गावात घडलेल्या या घटनेनं सोमवारी संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे गोपाळ लक्ष्मण गुंड वैवर्ष तीस आणि त्यांची पत्नी गायत्री गोपाळ गुंड वैवर्ष बावीस असं दो या दोघांची नावं आहेत गायत्री गुंड यांचा मृतदेह खोलीत फरशीवर पडलेल्या अवस्थेत आढळला तर गोपाळ गुंड यांनी दुसऱ्या खोलीत नॉयलॉनच्या दोरीनं गळपास घेतलेल्या अवस्थेत आढळले या घटनेची माहिती गावातील पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांना मिळताच त्यांनी तात्काळ तालुका पोलीस ठाण्याला कळवले पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवले या घटनेची प्राथमिक नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे नातेवाईकांकडून माहितीनुसार गोपाळ गुंड व गायत्री तिचा काही महिन्यांपूर्वी विवाह झाला होता आता दोघांचा मृतदेह घरात मिळाल्यानं ही आत्महत्या याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे